आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण, याचा भाग चौथा, ज्ञानेश्वरी समर्पण. पुण्यास आल्यानंतर आपल्या स्वहस्ताक्षरात लिहिलेली ज्ञानेश्वरी सद्गुरुनाथ बाबांना समर्पण करायची असं आप्पांनी ठरवलं. वास्तविक चार महिन्यांपूर्वीच ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण झाली होती, परंतु या चार महिन्यात ही ज्ञानेश्वरी मुळाबर हुकूम पूर्णपणे निर्दोष अशी लिहिली गेली आहे की नाही हे ते सवडीप्रमाणे तपासून पाहत असत. अशा प्रकारे कोणतीही चूक नाही वा कुठे खाडाखोड नाही अशी उत्तम प्रत तयार करून त्यांनी पूर्ण तयारी केली. अत्यंत मनाजोक्त काम झाल्यामुळे सद्गुरू माऊलीला ती पोथी अर्पण करण्याचा उल्हास आप्पांना वाटायला लागला. त्याप्रमाणे एके दिवशी ती पोथी घेऊन आप्पा बाबांकडे गेले. बाबा त्यावेळी आपल्या जीर्ण पोथीतील पानं घेऊन वाचित होते. आप्पांनी आपण नेलेली पोथी महाराजांपुढे अत्यंत नम्रतेनं ठेवली आणि त्यांना नमस्कार केला आणि जवळच बसले. हे काय आणलंयस? बाबांनी विचारलं. ही आपणाकरता हस्तलिखित ज्ञानेश्वरी आणली असं आप्पांनी सांगितलं. त्यावेळी बाबांनी ती पोथी उघडून पाहिली. त्यांच्या मूळच्या पोथीपेक्षाही उत्तम हस्ताक्षर आणि उत्तम कागद हे पाहून बाबा सहजच प्रसन्न झाले. बाबांनी हे आप्पांचं अक्षर ओळखलं. आपली फाटकी जीर्ण ज्ञानेश्वरी पाहून यानं हा केवढा खटाटोप केला याचं त्यांना आश्चर्य वाटलं आणि केवळ सद्गुरू प्रेमामुळंच अनेक खटाटोप चालू असतानाही यानं हे कष्टप्रद काम पार पाडलं हे त्यांच्या लक्षात आलं. आपल्यावरील या अलोट प्रेमाच्या प्रत्ययामुळं बाबांचं अंतःकरण प्रेमानं भरून आलं. ही ज्ञानेश्वरी म्हणजे साक्षात ज्ञानेश्वरच भेटले इतका आनंद त्यांना झाला. बाबांच्या मुखावर उमटलेल्या आनंदाच्या छटा पाहून आप्पांना आपण केलेल्या कष्टाचं हे फळ नव्हे तर फळाला सुफळता प्राप्त झाल्याचं आत्मसमाधान प्राप्त झालं. सद्गुरुनाथ बाबा यांनी पूर्ण कृपेनं आपलं सर्वस्वच या सत्शिष्याला समर्पण केलेलं होतं.
कोणत्याही प्रकारे वंचना केलेली नव्हती. त्यामुळं दोघांच्याही ठिकाणी उदित झालेल्या प्रेमानंद लहरी परस्परात मिसळून काही काल पूर्ण अद्वैताच्या साम्राज्यात त्यांची भेट झाली. सद्गुरूंची प्रसन्नता लाभणं, त्यांचा संतोष होणं ही सत्शिष्याला परमार्थाच्या मार्गात अमोल अशी देणगी आहे. आप्पांना या गोष्टीचं फार महत्त्व वाटत होतं आणि अशा प्रकारची ही प्रसन्नता आज लाभली यामुळं परमार्थाच्या मार्गात गुरु माऊलीची पूर्ण कृपा आपल्या सदैव पाठीशी राहील याची पूर्ण खात्री त्यांना वाटू लागली आणि बाबांना आपला शिष्य हा पूर्ण कृपेला पात्र झाला याची निश्चिती झाली. त्यामुळे त्यांच्या आनंदालाही सीमा राहिली नाही. आपला हा शिष्य परंपरेचा वारसा सांभाळण्या इतका श्रेष्ठ आहे असं त्यांना वाटल्या वाचून राहिलं नाही. त्यामुळं काही वेळ अत्यंत प्रसन्न मनानं त्यांची बोलणी झाली आणि बराच वेळ झाल्यामुळे आप्पा त्यांचा निरोप घेऊन आपल्या बिऱ्हाडी गेले. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.